हाय, हॅलो, नमस्कार, शुभ सकाळ सगळ्यांना. तर काही नाही बघा, सकाळचं कामांची आवरायची घाई चाललेली आहे. आणि आज गुरुवार, तीर्थावर जायचं आहे. पण मला नाही वाटत की पाऊस जाऊ देईल म्हणून, पण तरी पण जाणार मी. असा मस्त पाऊस पडतोय ना, पाऊस चालू आहे, पाऊस छानपैकी. नाही का? सकाळ सकाळ म्हणजे पहाटेपासून पाऊस खूप असा सगळीकडेच आहे म्हणा. आता पावसाळ्या म्हटलं पाऊस येणारच, पण ते जरा लवकरच चालू झाले. रात्रभर कितीही पडला तर काही वाटत नाही. हे बघा, पाणी भेटते आता मस्तपैकी. हे मोगऱ्याचं झाड इतकं लखडलं होतं ना, इतकी फुलं होती त्याला, खूप होती. मी तेच आज देवाला वाहिलं. इथं चाफा लावला होता, त्याला पण छान पाणी भेटते. तुळस, कढीपत्ता वगैरे आहे. आणि पावसाचा जोर वाढलेलाच दिसतोय आता. इतक्या वेळ नव्हता एवढं, आता येते, चांगलं येते आता. तुमच्या इकडे आहे का पाऊस सांगा कमेंट करून. आमच्या इकडे तर आहे बाबा, आणि पहाटेपासूनच चालू झालाय, त्याच्यामुळे चांगला येतोय, बऱ्यापैकीच येतोय. <laughs> आणि देवपूजा वगैरे आवरली आता, तुम्हाला दाखवते देवपूजा. हे बघा, नैवेद्य राहिलाय देवाला, देवा दाखवायचा. इथं स्वामी महाराज आहेत छानपैकी. अशी देवपूजा झाली. आवरायचे, भांडे घासून पालते घातल्यात. इथं दूध तापाय ठेवलंय, चहा करायचा आहे, कारण एकदा झालाय चहा तरी पण चहा प्यायचा आहे. आता बाहेर पाऊस चालू आहे, त्याच्यामुळं परत एकदा चहा घ्यायचा आहे छानपैकी. आणि डब्बे, पोरं गेली, शाळा चालू झाली ना, त्याच्यामुळं रोजचं रुटीन चालू झालं आता. 8लाच पोरं जातात, 8:30ला शाळा भरती, पण पायी पायी जायला लागतं म्हणून 8 वाजताच जातात पोरं आता. त्यामुळं डब्याला केले होते, काय केलं होतं डब्याला आज, भेंडी आणि चपाती केली होती, ते घेऊन गेलेत पोरं. देवपूजा वगैरे आवरली, आता घरं पुसायची आणि कपडे वगैरे धुवून तीर्थावर जायचं. तोपर्यंत बघू आता हा पाऊस उघडतोय नाही उघडतोय, त्याच्यावर डिपेंड आहे. आणि महत्त्वाचं, आमच्या आत्या पायीवारीला गेली, तर आज देहून आळंदी काय ती पालखी प्रस्थान आहे. तर आत्या आमच्या कालच गेल्यात सकाळी, आता बहुतेक रविवारी संध्याकाळी इथं येतील, म्हणजे आमच्या इथं येतील, मग परत सोमवारी सकाळी तिकडं पंढरपूरला जाणार. आणि तुमच्याकडं कसं आहे पाऊस हे सांगा कमेंट करून नक्की. व्हिडिओ कसे वाटतात ते पण सांगा. आज खूप दिवसांनी व्हिडिओ आला आहे, त्याबद्दल सॉरी. <laughs> रोज व्हिडिओ टाकलाच पाहिजे, पण ते काय करू, वेळच भेटत नाही, त्याच्यामुळं होऊन जातं. तर काय हरकत नाही, आता इथून पुढं रोज व्हिडिओ येईल तुम्हाला, दिवसभरात एकतरी व्हिडिओ येईल, नक्कीच येईल. चला तर मग बाय सगळ्यांना.